बैलगाडी मालकांचा फोन आला. मला पण वाटत होतं, मला एक दोन फोनची खूप अपेक्षा होती की मला या माणसांचे फोन येतील. शेवटी प्रत्येकाला वाटतं हो, शेवटी आपल्या बैलाला लागले, नंदीवर आपल्या प्रेम आहे.
हम्म.
मला वाटत असताना ह्याचा फोन येईल, त्याचा फोन येईल. मी बरेच दिवस, दोन दिवस झाले फोनची वाट बघितली, पण मला फोन आला नाही. वाईट वाटलं. पण आता आज स- सर्जा बकासूर शर्यत होती आणि मथुर बकासूर पण होती, पण काय कारणास्तव त्या शर्यती रद्द झाल्या नाही. त्यामुळे काय निंबाळकर सर आला काय, निंबाळकर सर गेला काय, काही लोकांना काही फरक पडत नाही. कारण तुम्हाला बिनजोड जास्त पाहायला मिळतील अशी वाटतंय मला यंदा.
कारण
मुंबईमध्ये जर सगळ्यात टॉपची कोणती गाडी पळाली असेल, सुंदर आणि भुंगाची गाडी आहे.
भुंगा.
सर्जाचा मोठा अपघात होण्यापासून जर वाचला असेल सर्जा, तर त्याचं सगळ्यात जास्त श्रेय जातं त्या पंकज ड्रायव्हरला.
हम्म.
जोडमधून वाद निर्माण होतात आणि त्या वादापायी कुठं ना कुठं तरी वेगवेगळ्या दुर्घटना आपल्याला पाहायला मिळतात. पूर्वी सुद्धा बघा, मी राहुलबाईंच्या विरोधात शर्यत केली, आता राहुलबाईंच्या पायऱ्यात पळतोय. त्याच्यानंतर
सर एवढं सगळं झालं तरी पण तुम्ही परत भुंगा बरोबर भुंगाची शर्यत तिथं हरला तरी पण भुंगा परत सुंदरला घातला, काय विषय?
न म्हणूनच की ही न
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव एवढी. आज आपण पिंगळीच्या मैदानावर आलोय आणि काल पण सरांना फोन लावला, पण सरांचा फोन बिझी होता, लागला नाही. परत तुम्ही माघारी गेला त्यावेळेस मी बिझी होतो. बैलाला सर्जाला लागलाय, अनेक लोकांचा फोन आला किस्त सर्जाला लागले, तुम्ही जावा तिथं बघा. किस्त लागले सर काय?
नक्कीच दोन दिवसापूर्वी आपण सर्जाला मुंबईला घेऊन गेलो होतो बोनोली अड्ड्याला. आणि बोनोली अड्ड्यामध्ये आपली बिनजोड होती. बिनजोडमध्ये काय झालं की भुंगाची आणि एडुसनच्या सुंदरची गाडी आपल्या फाटीत आली.
हम्म
त्याच्यामुळे सर्जाचे दोन्ही पुढचे पाय पुढच्या छकड्यात गुंतले.
हम्म
नंतर पुढे सुट्टी ज्यावेळेस निकाल रेषा संपल्यानंतर ते पाय ऑटोमॅटिक बाहेर पडले. आणि नंतर पाहायला गेलो त्यावेळेस थोडंसं काळजाचा टोकाच चुकला होता, कारण मी स्वतः तो जो काही क्षण होता तो डोळ्यानं पाहिला होता, कारण मी जिथं निकाल रेषा होती तिथंच होतो.
क्षण हम्म
अक्षरशः डोळ्यातनं पाणी आलं होतं, कारण निकालापेक्षा आपल्याला त्या निकालापेक्षा सर्जा खूप महत्वाचा होता.
हम्म
प्रत्यक्ष तिथं गेल्यानंतर बघितलं तर सुरुवातीला तर तसं काही जाणवतच नव्हतं. मग कुठंतरी सुट सुटकेचा निश्वास सोडला आणि बरं वाटलं की बाबा काही मोठी गंभीर दुखापत झाली नाही. या महाराष्ट्रातील बैलगाडी जे प्रेमी आहेत, सर्जावरती प्रेम करणारे, त्यांच्या आशीर्वादामुळे सर्जाला काही मोठी गंभीर दुखापत झाली नाही.
हम्म
नंतर असं ठरलं की जी दुसरी पण शर्यत जमली होती ती शर्यत रद्द केली आणि मग दुसरी परत सुंदरची शर्यत झाल्यानंतर सर्जाला घेऊन आलो घरी.
अं, दोन म्हणजे सर्जाची पण झाली, सुंदरची पण झाली.
सुंदरच्या झाली, सर्जाच्या दोन शर्यती होत्या, मात्र एक सर्जाची शर्यत कॅन्सल केली.
बर, सुंदरची कोणाबरोबर होती?
सुंदरची शर्यत सुंदर आणि भुंगा होते आणि पलीकडे डीएसपीचा सरपंच आणि सुंदर होता एक.
आणि सर्जाची कोणाबरोबर होती?
सर्जाची पहिली शर्यत होती ती भुंगा आणि एडुसनच्या सुंदर आणि सर्जाने इकडे मन्या होता नाशिकचा.
हम्म. पण सर एवढं सगळं झालं तरी पण तुम्ही परत भुंगा बरोबर भुंगाची शर्यत तिथं हरला तरी पण भुंगा परत सुंदरला घातला, काय विषय?
न नव्या पद्धतीची एक नांदी आहे. आपण नव्या बैलगाडी क्षेत्राच्या नव्या युगाचे नवीन शिलेदार आहात आणि या पद्धतीचे आपण आता शर्यती बिनजोडमध्ये करतोय.
हम्म
पूर्वी सुद्धा बघा, मी राहुलबाईंच्या विरोधात शर्यत केली, आता राहुलबाईंच्या पायऱ्यात पळतोय. त्याच्यानंतर ना आता मी भुंगाच्या विरोधात शर्यत केली, त्याच्या पायऱ्यात पळतोय. म्हणजे काय की जर आपण या बैलगाडी क्षेत्रामध्ये एक मैत्रीपूर्ण लढती केल्या तरच खऱ्या अर्थानं बिनजोडला अर्थ राहील. नाही तर काय, बिनजोडमधून वाद निर्माण होतात आणि त्या वादापायी कुठं ना कुठं तरी वेगवेगळ्या दुर्घटना आपल्याला पाहायला मिळतात.
तर तशा दुर्घटना होऊ नयेत, वाद होऊ नयेत याच्यासाठी आपण प्रयत्नशील असतो. ज्याच्या विरोधात पळलो त्याच्यासोबत पण पळतो.
पण सर मला त्या ड्रायव्हरचं खूप क- भारी वाटलं मला. मी बघितलं ड्रायव्हरनं त्याचा जीव डोक्यात घालून अं, सर्जाला आपल्या धरला होता. काय सांगताल याविषयी?
बघा, आता सुद्धा गाडी छकड्यात अडकली होती, पण हुशारीनं ड्रायव्हरनं गाडी काढली.
हम्म.
तर मी तर म्हणतो पंकज ड्रायव्हरचं जेवढं कौतुक करावं तेवढं कौतुक कमीच आहे.
हम्म.
कारण शेवटी ज्यावेळेस एखादा बैल अडकलाय छकड्यात आणि त्या छकड्यामध्ये त्याची व्यसन धरणं आणि त्या बैलाला सुखरूप बाहेर काढणं खरंच एक जिगरीचं काम आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आज सर्जाचा मोठा अपघात होण्यापासून जर वाचला असेल सर्जा तर त्याचं सगळ्यात जास्त श्रेय जातं त्या पंकज ड्रायव्हरला.
हम्म. हम्म.
पंकज ड्रायव्हरचं मी मनापासून हृदयापासून आभार मानतो आणि खरंच त्याच्यामुळे आज सर्जाला मोठी दुखापत झाली नाही.
खेळ आहे, खेळाच्या पद्धतीने खेळा गेला आणि त्या ड्रायव्हरला पण मा- मानलं पाहिजे.
नक्कीच नक्कीच एक
काय माहिती आहे का, त्यानं आपली बैल आपल्या हरली त्याला माहित होतं, पण ही बैल पुढं त्यानं ते एक हाताने हे धरून एक हाताने हे धरलेलं की त्याचा त्याला पण लागू शकत होतं. नाना काय म्हणतो त्यांना, नाना काहीतरी बोलत होतो त्यांच्याशी.
कसं आहे ना, नाना त्याला म्हणत होतं की व्यसन सोडू नको. खऱ्या अर्थानं त्या ड्रायव्हरचं कौतुक कराय एवढं क- कमीच आहे, कारण त्याला आपल्या जय पराजयापेक्षा एखाद्या प्राण्याचा जीव महत्वाचा वाटला.
हम्म. हम्म. हम्म.
हेच सगळ्यात मोठं त्या पंकज ड्रायव्हरनं केलेलं काम आहे.
हम्म.
कारण ज्या व्यक्तींना आपल्या जय पराजयापेक्षा प्राण्यांचा विजय महत्वाचा वाटतो, हीच खऱ्या अर्थानं नव्या युगाची नांदी आहे.
हम्म.
आणि चांगल्या पद्धतीने लोक बैलांवरती प्रेम करतात, जीव लावतात, म्हणूनच या गोष्टी होत आहेत.
हम्म. आणि परत सुंदरची गाडी त्यांनी झाली होय.
हा, सुंदरची गाडी त्यांची इच्छा होती मला आणायची.
हा.
आज आपल्या एवढ्या मोठ्या सर्जाचा त्यांना जीवच एक प्रकारे त्याला नवीन वाचवलाय, तर त्यालाच मग नाना पण म्हटले काहीच अडचण नाही, कारण आज जर सर्जाचा जो काही अपघात झाला असता तर तो वाचला पंकजमुळे, म्हणून त्याला पुन्हा एकदा गाडी आणा.
हम्म. हम्म. सुंदर पण जिंकला, दोन्ही पण बैल जिंकली.
हो, सुंदर सुंदर आणि भुंगाची गाडी नक्कीच आतापर्यंत या सीझनला मुंबईमध्ये जर सगळ्यात टॉपची कोणती गाडी पळाली असेल, सुंदर आणि भुंगाची गाडी आहे.
भुंगा.
खूप सुंदर गाडी पळाली, त्या गाडीला चॅलेंजच नाही.
लोक म्हणतात की ह्या साईडला ती गाडी पळणार आहे परत पेडगावला किंवा कुठं.
हो, एकवीस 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 जूनला पेडगाव पायरा फिक्सच केलेला आहे.
पायरा पण केला फिक्स. हम्म.
एकवीस जूनला पेडगावला सुंदर आणि भुंगा पळणार आहे.
तर मित्रांनो बघा, अं, मुलाखत ह्यासाठी घेतली की बाबा सर्जाला कुठली इजा नाही, कारण सर्जावर प्रेम करणारी लय आहे ती सर. काय
नक्कीच नक्कीच ज्या दिवशी सर्जाला लागलं ना त्यावेळेस दोन वाजेपर्यंत लोक फोन करत होते रातच्या.
हम्म.
मला खूप भारी वाटलं यार, ज्यावेळेस एखाद्या माणसाला लागल्यानंतर सुद्धा लोक एवढे फोन करत नाहीत. अजून सुद्धा फोन का आणतो की सर्जाची दुखापत बरी आहे का, कारण लोकांना काळजी असतेच ना शेवटी.
हम्म.
आणि जी आपल्यावरती प्रेम करतात, आपल्या बैलांवरती प्रेम करतात, त्या सगळ्यांना फोन केले, भारी वाटतं की बाबा आपल्यावरती सुद्धा असे लोक प्रेम करतात. पण काही खंत पण वाटली, काही लोकांची अपेक्षा होती काही लोकांचे फोन येतील, पण नाही फोन आले, वाईट पण वाटलं.
हम्म.
कारण आपण दुसऱ्यांवरती जेवढा जीव लावतो तेवढे ते लोक आपल्यावरती जीव लावत नाही.
हम्म.
पण याच वेळेस कळलं की खरं आपल्या अडचणीच्या कालखंडात आपल्यासोबत कोण आहे, कारण आनंदात सगळे सोबत असतात हो.
बरोबर आहे.
अडचणीच्या कालखंडात जे सोबत आहेत त्यांना आपण नक्कीच सांगू की आपल्या चांगल्या वेळेत आम्ही नक्कीच तुमच्या सोबत राहू.
सर आता किती दिवसांना परत सर्जाला बाहेर बाहेर काढणार आहे?
सर्जा अकरा तारखेला आमचा विचार आहे कलेडोनच्या मैदानात काढायचा.
हम्म.
तसं काय नाही, डॉक्टर म्हटले पाच सहा दिवसांना पळ पळवा बल्लाळ डॉक्टर, पण आम्हीच म्हटलं अजून पाच दिवस असू द्या.
हम्म.
पाच तारखेला पळवा म्हणत होते बल्लाळ डॉक्टर, पण आम्हीच म्हणलो नको, अजून पाच सहा दिवस त्याला आराम देऊ, अकरा तारखेच्या मैदानाला काढू.
जास्त. हम्म. पाच तारखेला सुंदर कोणावर पळणार आहे का?
सुंदर पाच तारखेला सातारा एक्सप्रेस बलमावर पळणार आहे, तर तो पायरा झालेला आहे सोनेरा केसरीला.
हम्म. बर, मथुर येणार आहे पाच तारखेला.
मथुरचं काही नियोजन माहित नाही, पण मला वाटतं सात तारखेपर्यंत नाही, मुंबईमध्येच थांबेल, कारण पाच आणि सातला मैदान आहेत मुंबईत, त्यामुळे थांबेल मुंबईमध्ये.
हम्म. हम्म. मुंबई आणि मुंबईत पावसाचा जर पाऊस आला तरच म्हणजे
हा, अजून आता केरळामध्ये तर पाऊस झालाय, मुंबईमध्ये पाच किंवा सात जूनला येणार आहे.
हम्म.
मुंबईमध्ये एकदा पाऊस चालू झाला की मग मथुर पण इकडे तुम्हाला घाटावरच दिसेल पळताना, होत पळायचे.
सर सर मीटिंग झाली, सगळं झालं, मीटिंग मध्ये काय काय म्हणजे काय सांग?
नक्कीच नक्कीच अखिल भारतीय बैलगाडी संघटनेची फलटणला मिटिंग झाली, त्याबद्दल मी त्या संघटनेचा खूप मनापासून आभार आहे, कारण एक चांगल्या पद्धतीचे नियम त्यांनी घालून दिलेले आहेत. दहा तारखेपासून त्या नियमाची अंमलबजावणी होईल आणि त्या जर नियमांची काटेकोरपणे अंमलबजावणी झाली तर नक्कीच येणाऱ्या दिवसात एक बैलगाडी क्षेत्राला अजून चांगले दिवस येतील.
हम्म. बरं, आता आदत आणि सर आदत वेगळंच पूर्णपणे आणि ओपन वेगळं, त्याचा फायदा काय होणार आहे आपल्याला?
आता आदतच्या मैदानामध्ये काय की फायनली होतील लवकर.
हम्म.
आता बघा आज सुद्धा दुशाचे जास्त गट झालेले दिसतच नाहीत, एक दहा बारा गट झालेले दिसतात, आदतच भरपूर आहे. मात्र दुशाची पण मैदान होणार आहेत की, मात्र दुसऱ्याच्या मैदानामध्ये आदत पळवले जाऊ शकतात असं आहे, कारण दुशामध्ये आदत पळवू शकतो.
हम्म. दुसरा तर दुसराच आपला विषय.
हा दुसरा तर दुसात, पण दुशात आदत पळवले जाऊ शकतात आणि आदतमध्ये फक्त आदतची मैदान होणार आहेत. बघू आता कशा पद्धतीने मैदान भरतात, पावसाळा आहे त्याच्यामुळे मैदान आता इथून पुढे थोडेसे कमीच होतील, पण मला वाटतं यंदा घाटावर तुम्हाला बिनजोड जास्त पाहायला मिळतील अशी वाटतंय मला यंदा.
हम्म. कारण गाठा म्हणजे बिनजोड कशी लगेच उरकतं काम आहे आणि कसं होतं.
हा लगेच उरकतं आणि पावसामुळे कसं असतं की एक कमी वेळात जास्त शर्यती होऊन जातात, त्याच्यामुळे बिनजोड पण यावेळेस घाटावर भरपूर होतील असं वाटतंय, कारण आता मुंबई पण मोकळे झाल्यानंतर मुंबईची बरीच बैल परत आता घाटावर येतील.
हम्म. बिनजोड सर वै वैरत्न वाटतंय, वैर वाटतंय असं वाटतंय म्हणजे.
नाही असं काय नाही, मगाशीच आमचा नाही का माझे मित्र अमोल गायकवाड जे वडकेचे त्यांचे बंधू आणि त्यांची माझी चर्चा झाली की सर जर आपण अशा पद्धतीच्या शर्यती केल्या म्हणजे ते एकाच विरोधात पळायचं परत त्याच्यासोबत पायऱ्यात पळलं तर काही वाद होत नाही.
हम्म.
काय आहे की तुम्ही ती शर्यत कसं घेताय, व्यक्तिगतरित्या कशी घेताय त्याच्यावर खूप महत्वाचं आहे. तुम्ही जर ते खूप मनात धरला, राग धरला तर नाही काय उपयोग. मैत्रीपूर्ण खेळा, ज्याला ज्याची गाडी मारली परत त्याला पण चान्स द्या तुम्ही त्याची मारायची, पण परत जास्त जल्लोष नको, जास्त उत्मात नको.
हम्म.
या पद्धतीने चांगला खेळला तर खूप मजा येते बिनजोडमध्ये पण.
सर आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपला बैल म्हणजे आपल्या एकदम असं काळजाचा तुकडा असतो आणि ज्यावेळेस बैलाला अडकता अडकलेलं बघितलं त्यावेळेस तुमची सिच्युएशन काय होती?
खूप म्हणजे माझ्या अक्षरशः डोळ्यातनं पाणी आलं. मला तर काही सुचतच नव्हतं, कारण जोपर्यंत मी बैलापर्यंत जात नाही, मी पळत पळत त्या बैलापर्यंत गेलो, बैलाच्या पायापाशी बघितलं तर नाना पण बैलापाशीच होते, बघितलं तर थोडंसं काही दुखापत थोडंसं खरचटलं होतं, पण त्याच्यापेक्षा आम्हाला काळजी होती की बाबा ज्यावेळेस बैल सोडला त्यावेळेस लंगतोय का, पण तसं काय झालं नाही.
हम्म. हम्म.
बैल घेऊन गेलो आणि जाग्यावर बांधला तोपर्यंत पण लंगत नव्हता, पण परत लोक म्हणले की थोडंसं गरम गरम रक्त पळून आलाय त्याच्यामुळे त्याला त्या काय जाणवणार नाही.
हम्म.
परत दोन तीन तासानं पण बघितलं तरी पण बैल लंगत नव्हता. गाडीत भरला, गाडीत भरताना आम्हाला पण वाटलं बाबा लंगल बिंगल लंगतोय का, परत लंगत नव्हता. त्याच्यानंतर रात्री चार वाजता शिरवळच्या टोल नाक्यावरती बैल उतरवला तर तिथं पण लंगत नव्हता, बरं वाटलं. आणि सकाळी मग डॉक्टर आले बिले, सगळं व्यवस्थित झालं. बरं वाटतंय की बैलाला काही त्रास नाही, जास्त इजा नाही. तरी पण सगळ्यांच्या असे संगनमत झालं, विचार झाला की बैलाला आपण दहा दिवस आरामच देऊ, कारण शेवटी आपण जर एखाद्या ठिकाणी पडलो, अपघात झाला तर थोडंसं आपल्याला पण त्रास होतो, कणकणी वगैरे येते. त्याच्यामुळे आम्ही ठरवलंच आहे की पूर्ण दहा दिवस बैलाला गॅपवरच ठेवायचं, अकरा तारखेलाच कलेडोनच्या मैदानाला काढायचं.
तर मित्रांनो बघा, सर्जा सुखरूप आहे. अनेक लोकांचं फोन आला की सर मुंबईत अं, तुमचं फॅन फॉलोइंग कसं आहे, कसं काय म्हणजे?
नक्कीच नक्कीच मुंबईमध्ये प्रचंड प्रमाणात प्रेम मिळतं.
हम्म.
घाटावरपेक्षा मुंबईमध्ये लोक फॅन लय आहेत. म्हणजे मी असं नाही म्हणत घाटावर क्रेज नाही, बघ आता मी इथं घाटावर निवांत बसलोय, पण मुंबईमध्ये आपण असं निवांत बसू शकत नाही. मुंबईमध्ये येतात लोक, फोटो द्या, हे करा ते करा, म्हणजे खूप हे आहे. कारण काय होतं की आपण खूप कमी वेळातून तिथं जातो, इथं घाटावर रोज आपल्याला बघतात, त्याच्यामुळे काय निंबाळकर सर आला काय, निंबाळकर सर गेला काय, काही लोकांना काही फरक पडत नाही. कारण ही लोक रोज बघतात आपल्याला, कारण रोज मैदानात आपल्या इकडं इकडं जा तिकडं जा, त्याच्यामुळे जास्त इकडं नाही क्रेज. मात्र इकडचा व्यक्ती जर मुंबईमध्ये गेला तर खूप प्रमाणात क्रेज आहे, खूप फोटो लोक घेतात, लोक खूप जवळीनं येतात, मग कुठं खायला दे, जेवण करायला चला म्हणतात, खूप प्रेम मुंबईमध्ये, खूप प्रेम.
वादाच अं, बोलायचं नाही, वादाच हे करायचं नाही, असं काय विषय?
नाही नाही आपण नाही वा वादग्रस्त आपण करतच नाही. आपण मुंबईमध्ये सगळ्या बैलांवर शर्यती करणार, प्रेमाने शर्यती होत असतील तर काहीच करायला हरकत नाही. पुढच्या सीझनला बघा अजून तुम्हाला चांगल्या शर्यती दिसतील सर्जा आणि सुंदरच्या. आता आज सर्जा बकासूर शर्यत होती आणि मथुर बकासूर पण होती, पण काय कारणास्तव त्या शर्यती रद्द झाल्या, नाही तर शर्यत जमली होती बरं का, आज पण शर्यत जमली होती, मात्र काय कारणास्तव शर्यत रद्द झाली.
हम्म.
म्हणजे जर टॉप टॉपच्या चार बैला शर्यत झाली तर मजा आहे ना, एखादा मग कमी बैल मिळाला की मग ती शर्यत हारतो.
बरोबर.
मग अशा पद्धतीने मुंबईत काही गोष्टी होत्यात, त्या गोष्टी झाल्या नाहीत पाहिजे तेवढी माझी इच्छा आहे. काय होतं संबंधात ह्याची शर्यत त्याच्याबरोबर जमत नाही, त्याचे त्यांचे संबंध, कुणाचे पाहुणे, कुणाचे घरगुती संबंध, कुणाचे मैत्रीचे संबंध, ह्याच्यामुळे मोठ्या मोठ्या खूप चुरशीच्या शर्यती तुम्हाला खूप मुंबईमध्ये कमी पाहायला मिळतात. आणि आपण इकडून जाऊन शर्यती धरतोय आणि चांगल्या पद्धतीने.
तर बरेच अं, पहिलेच व्हिडिओ वगैरे बनवत नाही तुम्ही?
नाही नाही पायऱ्याच्या व्हिडिओचं काय होतंय माहितीये का, मध्यंतरी मी बनवत होतो, नाव का होतो या क्षेत्रात.
हम्म.
आता पायऱ्याचे मी माझा पण पायरा सांगायचो आणि दुसऱ्याचा पण पायरा सांगायचो.
हम्म.
त्यांना काय व्हायचं की सपोज आता मी पायरा सांगितला, सपोज मी सांगितलं की बाबा पाच तारखेला घरणिकीच्या राजासोबत पळणार आहे, तर ते लोक मग राजाला फोन करून सांगतात आम्ही तुला इतके दिवस बैल मागत होतो, तू आम्हाला बैल दिला नाही पण त्यांना बैल दिला. किंवा मी दुसऱ्या पण बैलांचे पैरे सांगायचो की सपोज बाबा तुमचा बैल ह्या या बैलावर पळणार आहे, मग लोक त्यांना फोन करायचे, अरे मी किती दिवस मागं लागलोय, तू त्याला बैल दिला, ह्याला बैल दिला. त्याच्यामुळं त्या पायऱ्याच्या व्हिडिओ मी आजकाल टाकत नाही. याचं कारणच आहे हे की माझ्यामुळे जर लोकांच्या पैरे तुटणार असतील तर काही ते बरोबर नाही, त्याच्यामुळे मी ते सांगणं बंद केलं. पण हो का, आपण सपोज तुम्ही आणि मी आहे, ज्यावेळेस तुमच्या बैलाला लागलं, तुमच्या बैलाला लागलं आणि एक तुम्हाला आशा असते हो की बाबा रणजित सरांना किमान फोन तर करा बाबा, हॅलो लागलंय का काय.
हम्म. हम्म. हम्म.
आणि माझ्या बैलाला ज्यावेळेस लागले आणि तुम्ही जर नाही फोन केला तर वाईट वाटतं ना.
हम्म.
कुणाला वाटतं की प्रत्येकाला वाईट वाटत असतं, कारण काय आहे की हे क्षेत्र खूप वेगळं आहे. म्हणजे कुठं एक माणूस की राहिलेली नाही, जिव्हाळा राहिला नाही, प्रेम राहिलं नाही.
म्हणजे अं, एक आधार संकटाच्या काळात आधार दिला पाहिजे.
अं, संकडा म- प्रत्येकाला वाटतं.
जर एखाद्या बैलाला लागलं तर तुम्ही स्वतः फोन करून म्हणजे विचार विचारपूस करता. आता माझ्या बैलाला त्या दिवशी तुम्ही अं, बघितलं तो व्हिडिओ, तर तुम्ही म्हणला कसं किती लागलंय काय बैलाला वाचलं.
हा ना हा ना मला भारी वाटलं बरं का. पहिला मला जर खराच फोन कोणी आला असेल ना तर तो मला उदयदादांचा आला, त्याच्यानंतर नितीन शेठ साखरेंचा आला, अक्षय मोऱ्यांचा फोन आला, बऱ्याच महाराष्ट्रातील बैलगाडी मालकांचा फोन आला.
हम्म. हम्म.
मला पण वाटत होतं, मला एक दोन फोनची खूप अपेक्षा होती की मला या माणसांचे फोन येतील.
हम्म.
शेवटी प्रत्येकाला वाटतं हो, शेवटी आपल्या बैलाला लागले, नंदीवर आपल्या प्रेम आहे.
हम्म.
मला वाटत असताना ह्याचा फोन येईल, त्याचा फोन येईल. मी बरेच दिवस, दोन दिवस झाले फोनची वाट बघितली, पण मला फोन आला नाही. वाईट वाटलं, पण तिथून पासून ठरवलं की लोकांमध्ये माणुसकी नावाचा चीजच राहिली नाही.
हम्म. तर मित्रांनो बघा, सर्जा सुखरूप आहे आणि सर्जाला काहीच झालं नाही. कसं असतं पण एक अं, त्याची दक्षता घ्यायसाठी तुम्ही दहा बारा दिवस बसवून ठेवायचा निर्णय घेतलाय, तर तुमचा निर्णय नक्कीच चांगला आहे. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
जाऊ दे.
चला बैल आलाय पळाय.